ज्यामध्ये तुम्ही E W S टॅबमध्ये कशा पद्धतीने नोंदणी ही करू शकता त्याविषयीची विस्तृत माहिती प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोममध्ये वर जी आपण वेबसाईट दिलेली आहे म्हणजे H T T P S dot edustop dot Maharashtra dot government dot in he search करायची आहे. ही सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं होम पेज मिळेल. यामध्ये तुम्हाला स्टाफ पोर्टल, समायोजन आणि पवित्र ही जी तीन नंबरचं पोर्टल आहे पवित्र पोर्टल इथे जाऊन ऑन करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्यानंतर हे ऑन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकंटमध्ये जायचं आहे आणि ॲप्लिकंटमध्ये तुम्हाला तुमचा युजर I D म्हणजे सेट डेट क्रमांक आणि पासवर्ड जो तुम्ही अगोदर सेट केलेला होता तो तुम्हाला फिलअप करायचा आहे. आता ज्या उमेदवारांना पासवर्ड विसरलेला असेल किंवा ज्यांना पासवर्ड बदलायचा असेल त्यांनी याच्याच खालच्या टॅबवर गेल्यानंतर फॉरगेट पासवर्ड केल्यावर त्यांना रिसेट पासवर्डचा ऑप्शन हा मिळतो. रिसेट पासवर्डमध्ये तुम्ही नवीन पासवर्ड टाकून हा जो युजर I डीचा नवीन पासवर्ड तयार कराल तो तुमचा नवीन म्हणजेच नेक्स्ट पासवर्ड राहील, जो कधीही तुम्हाला इथून पुढे जेव्हा इकडे लॉग इन करायचं आहे तेव्हा तुम्हाला शेवटचा जो नवीन पासवर्ड तुम्ही टाकलाय तो तुम्हाला टाकायचा असतो. आता पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला कॅपचे कॅप्चा टाकून रिलोड कॅप्चा हा करायचा असतो. मग इथे तुम्ही इंटर कॅप्चा इथली स्क्रीनमधला पाहून हा पुढे फिलअप करायचा असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे काही विद्यार्थी मित्र जे इतर कॅटेगरीचे आहेत त्यांना इथे अपलोड म्हणजे आपण E W S करिता सिलेक्शन करू शकतो का किंवा जागा कमी असल्यामुळे वगैरे, तर विद्यार्थी मित्रांनो हे फक्त ओपन कॅटेगरीकरिताच इथे ऑप्शन अवेलेबल करून दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता चेंज कॅटेगरी आणि मग तुम्हाला इथे आल्यानंतर E W S हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि मग तुम्हाला परत एकदा पुढे टॅबमध्ये अशी प्रकारची सूचना येते ज्यामध्ये are you sure you want to change category from open to E W S. इथे सुद्धा तुम्ही परत वर लाल स्क्रीनवरचे अक्षरे वाचून घेऊ शकता ज्यामध्ये open to E W S म्हटलेला आहे आणि यामध्ये तुम्ही E W S केल्यामुळे पुढे तुम्ही ओके केल्यानंतर हे पूर्ण तुमचं सिलेक्शन होतं. आणि इथे येतं बघा डाटा सेव्ह सक्सेसफुली, मग तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेल्फ सर्टिफाईड करण्याच्या अगोदर परत एकदा सर्व माहिती ही आपण व्यवस्थित फिलअप केलेली आहे का किंवा आपल्या एज्युकेशनल डिटेल्समध्ये किंवा इतर काही डिटेल्समध्ये काही चुका झालेल्या आहेत का ह्या परत पडताळणी करून तुम्हाला नंतर शेवटी सेल्फ सर्टिफिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट काढून जी प्रिंट येईल त्याच्यावर सर्टिफाईड अशी प्रिंट जे आहे म्हणजे वॉटरमार्क असला पाहिजे आणि शिक्का हा असला पाहिजे, जेणेकरून तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सर्टिफाईड झालेला आहे आणि तुम्ही या प्रोसेसमध्ये अजूनही आहात हे तुमचं कन्फर्मेशन होईल. तर अशाच प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स प्राप्त करण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आलेल्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवीत चला. धन्यवाद.